नमस्कार, welcome back to my YouTube channel. कालचा व्लॉग तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल. तुम्हाला कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. आणि हा आहे नवीन व्लॉग. ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल की आज आम्ही स्पेशल आमरस आणि पुरी बनवणार आहेत जेवणासाठी. आणि त्यानंतर आम्ही कुठेतरी बाहेर पण चाललो, मी तुम्हाला पण सोबत घेऊन जाईन. कुठे चालले ते तुम्हाला समजेलच. खूप जोराचा पाऊस आलाय आणि मी आता भिजायला चालली. चला आपण जाऊया तिकडे. तिघं जण इथे काम करतायत, पप्पा, ऋग्वेद आणि आधी. पप्पांना विचारू आपण काय करताय. या. हां. बोला, काय करताय तुम्ही?
ही झाडं आहेत गावठी, याला नाव याला शास्त्रीय माहिती नाही मला. आणि याला खताची झाडं असं म्हणतात. याची पानं जे झाडं जर मुळाशी टाकली तर खत होतं. आणि याचे फांदे जर आपण तोडून लावल्या या मोसममध्ये खड्डा पाडून तर त्या जगतात. त्याच्यामुळे एक प्रकारे नैसर्गिक कंपाऊंड तयार होतं. त्याचंच काम चालू आहे इथे आता.
आणि हे पूर्ण असं कंपाऊंड लावणार तुम्ही?
पूर्ण कंपाऊंडला लावून संपूर्ण ते सलग करायचा विचार आहे. त्या हिशोबाने काम आहे. पाऊस पडतोय. झाडं
इथे मशरूम आलेला आहे. मशरूम बघा, मशरूम.
जंगली आहेत.
पण हे जंगली मशरूम आहे, हे खाऊ नाही शकत आपण. आधी
आधी ब्रो.
आणि तिथे ऋग्वेद पण आहे. ऋग्वेद झूम कर.
मशरूम का कलर देखो.
ऋग्वेद कधीच ब्लॉगमध्ये येत नाही, येतो पण काय बोलतच नाही. त्या साईडला धुकं बघा किती आहेत.
खूप सुंदर रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय आणि मला एक गाणं सुचलंय. बरस बरस तू मेघा रिमझिम आज यायचे माझे प्रियतम आतुरलेले लोचन माझे आतुरलेले लोचन माझे भरती अंधारात प्रिया विण उदास वाटे रात रिमझिम झरती श्रावण धारा. ओके, सो आता आपण निघालोत कुठेतरी बाहेर जायला. इथून एक 1.5 तासावरती आहे केळशी, तिथे आपण चाललोत. कोणाकडे चाललोत तुम्ही तुम्हाला तिथे जाऊन दाखवेन. आतासाठी we are ready to go.
हॅलो. अनएक्सपेक्टेड इथे वेदूला इथे बोलवलं. ॲक्च्युली ती गावाला आली आहे हे समजलं मला. माझ्या जवळच तिचं गाव आहे मंडणगडला, खेडला. सो ती बोलली की मी दादा आहे इथे आणि सो मी येते. सो तिला मी जस्ट इन्व्हाइट केलं की ये गावाला आणि बघ आमचं गाव कसं छान आहे. आणि तिला आता खूप छान वाटतं आहे आणि ती खूप खूप आता तिला ती सांगू शकत नाही एवढा आनंद झालेला आहे तिला. ओके ना वेदू?
हो. काल तुम्ही बघितलं असाल, मी केळशीला गेले होते दादाकडे, म्हणजे दादाच्या गावी, सिद्धेश दादा. तिथे मेन मंदिर होतं देवीचं, महालक्ष्मी मंदिर. तिथे आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर तिथूनच जवळ पीर याकूब बाबा दर्गा होता, समाधी दर्गा, जे शिवाजी महाराजांचे आठवे गुरु होते. असे हिस्टॉरिकल प्लेसेसवरती गेलं की बरं वाटतं, म्हणजे जुन्या काळातल्या गोष्टी जाणून घ्यायला. इव्हन आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांनाच आवडतात हिस्टॉरिकल प्लेसेस एक्सप्लोअर करायला.
करना ही पड़ेगा.
मासे इथे पकडायचा काय ठिकाणा नाही आहे आणि ही मासे पकडण्यासाठी टब घेऊन आली आहे. तिघे पण फिल्डिंग लावून उभे आहेत. मासे वरती दिसत आहेत पण बॉटलच्या आत जात नाही आहेत.
ठीक है.
हे तुम्हाला वाटत असेल की छोटंसं असं डबका आहे, पण ही खूप खोल विहीर आहे. ह्याच्यात कोण जाऊ शकत नाही, म्हणजे ज्याला नीट पोहता येतं तोच जाऊ शकतो. म्हणून हा उडी मारत असतो, कारण ह्याला पोहता येतं आणि ह्याला पण येतं पोहता, पण हा बोलतो की मला भीती वाटते <laughs> आतमध्ये बेडूक वगैरे आहेत म्हणून. आणि काल आम्ही जे आंबे काढत होतो ना, रायवळी आंबे, ते या झाडावरचे आहेत, म्हणून मी त्या काठीने काढत होतो. तरी अजून पण किती आंबे आहेत हे बघा. पण आता असं झालंय बस, कारण आम्ही खूप आंबे खाल्लेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आम्ही इथे समुद्रकिनारी आलो आहेत मच्छीमारी करायला आणि हे समोर उभे आहेत, डान्स करतायत डेंजर.
भी होगा अभी बस 5 मिनट जाओ सब दूर हो जाओ.
ए आता आम्ही चाललोय एक राऊंड मारायला, कारण तिथे आम्ही उभे तर ते मच्छी त्यात जातच नाहीये बॉटलमध्ये, म्हणून सगळे आता साईडला होत आहेत. कुठली मच्छी बोलतात त्याला?
पूछ तो एक बार.
हा, चढतीचे मासे. हा, हा, चढणीचे मासे.
चटणीचे मासे. चटणीचे मासे.
काय पण काय बोलते ग. हा इथे उभा आहे, आधी इथे उभा आहे, ताई आणि मी इथे उभे आहेत. ठीक आहे, इथे उभे आहेत आम्ही आणि हा तिथे कंटिन्यू बसून आहे आणि ह्याच्यामुळेच मासे येत नाही आहेत. परत गेला.
अरे बंद कर, त्या मारे.
करमतच नाही आहे त्याला. झालं वाइंड अप?
नहीं है ना, इतना जल्दी थोड़ी हार मानेंगे. फर्स्ट ट्राई हुआ है अभी.
<laughs> आम्ही नदीवर जायला ऑलमोस्ट रेडी होतो, पण पाऊस बघा.
इथे नाही लागला.
आज आपण परत चाललो आहेत मुंबईला. भरपूर मजा केली आहे 3 दिवस आणि हवे तसे हवे तेवढे आंबे खाल्ले आहेत. मी इथे यायचा चान्स कधीच सोडत नाही. म्हणजे एक सुट्टी असली ना कुठेतरी, तरी पण ते ॲडजस्टमेंट करून 1 नाईटसाठी किंवा 2 नाईटसाठी का होईना पण आम्ही येतो. Because तुम्ही बघतच असाल माझ्या व्लॉगमध्ये किती पीसफुल आहे सगळं. पाऊस पडतोय पण तरी माझी इच्छा होत नाही इथून हलायची. आता तरी माझ्यावरती खूप कमी पडतोय कारण मी झाडाखाली उभी आहे. आता जरा जास्त जोरात यायला लागलाय, मला वाटतं मला पळावं लागेल घरी. पटकन व्लॉग एंड करते आणि लगेच घरी पळते मी भिजण्याआधी. पण इथे जेव्हा येते मी तेव्हा मला असं मन करतं की मी व्लॉग करू इथे, because I hope तुम्हाला पण आवडत असेल की जशा प्रकारे इथलं वातावरण आहे आणि एकदम पीसफुल आहे इथे इन शॉर्ट. म्हणजे आता मी अजून काय एक्सप्लेन नाही करू शकत. सो तुम्हाला पण आवडत असेल माझा व्लॉग तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आपण लवकरच भेटूयात माझ्या नवीन व्लॉगमध्ये.